माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बेडग येथे रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी जयंत केसरी भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सकाळी 8 वाजता मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना बेडग पट्टा या ठिकाणी या भव्य बैलगाडी शर्यत स्पर्धा होणार आहेत. 4 गटात होणाऱ्या या बैलगाडी शर्यतीसाठी 5 लाखाचे बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन माजी मंत्री जयंत पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहेत. या स्पर्धेचे संयोजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे जाधव, बाळासो नलवडे, माजी सभापती दिलीप बुरसे जाधव यांनी केले आहे. तरी सर्व बैलगाडी प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आले आहे.
मी बापूसो दत्तू बुरसे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व मिरज बाजार समितीचे सभापती. आमचे नेते सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही बेडग येथे भव्य असं जयंत केसरी बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. दिनांक 18 रोजी साखर कारखान्याच्या पट्ट्यावरती मैदान आयोजित केलं आहे. हे मैदान आमचे मार्गदर्शक सन्माननीय मनोजबाबा शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनात होत आहे. जयंत केसरी मैदानसाठी आम्ही जवळजवळ 5 लाखाच्या वरती बक्षिसं जाहीर केलेली आहेत. तरी सर्व शर्यतप्रेमी व शेतकरी मंडळींनी आसपास भागातल्या सर्वांनी शर्यती पाहण्याचा आनंद घ्यावा ही सर्वांना विनंती.
मी बेडग गावचा रहिवासी असून माझं नाव दिलीप दत्तू बुरसे, माजी पंचायत समिती सभापती मिरज. असंच आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही बेडग येथे दिनांक रविवार 18 <clears throat> दिनांक रोजी बैलगाडीचे भव्य अशा शर्यत्या ठेवण्यात आलेल्या आहेत. तरी एकूण बक्षीस 5 ते 5.5 लाख रुपयेपर्यंत आम्ही ठेवण्यात आले. तरी उद्घाटक म्हणून अविनाश काका आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या हस्ते बैलगाडी शर्यत्या संपन्न होत आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि बैलगाडी शर्यत्या मोहनराव शिंदे सहकारी कारखाना इथं जवळ बेडगपट्टा म्हणून नावजिक आहे आणि मैदानही चांगलं आहे आणि शासनाच्या नियमाप्रमाणे मैदान घेतलं जाईल, विनाकाठी विना लाठी, तरी कुठलाही गैरप्रकार होता नाही. सगळ्या नियम अटी सांगून मैदान भरवलं आहे, सगळ्या परमिशन घेऊन मैदान भरवलं आहे. त्यामुळं सहयोग म्हणून आम्ही स्वतः बापूसाहेब बुरसे, बाळासाहेब नलवडे आणि दिलीप बुरसे आणि तसेच आमचे मार्गदर्शन मनोजबाबा शिंदे ही सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी ह्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.